15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा सहभागी. उभय देशांमध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा आणि विविध करारांवर स्वाक्षरी. जपान भारतात 10 ट्रिलियन येन खाजगी गुंतवणूक करणार. उभय देशांमध्ये शाश्वत इंधन उपक्रम आणि बॅटरी पुरवठा साखळी सहकार्य होणार सुरू. पंतप्रधानांची संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती. भारताच्या विकासाच्या वाटचालीत जपान महत्त्वाचा भागीदार. ही भागीदारी केवळ परस्परांसाठीच नव्हे तर जगासाठी देखील फायदेशीर. पंतप्रधानांचं भारत जपान आर्थिक मंचात प्रतिपादन. मतदार याद्यांमध्ये घुसखोरांना टाकण्याचा काँग्रेससह इंडिया आघाडीचा प्रयत्न जनता हाणून पाडेल असं सांगत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची विरोधकांवर टीकेची झोड. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी राज्य सरकारचे विविध कंपन्यांसोबत 17 करार, 34,000 कोटींची गुंतवणूक येणार तर 32,000 नवीन रोजगार निर्मिती, मुख्यमंत्र्यांची माहिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. या आंदोलनाला मुंबई पोलिसांकडून आणखी एका दिवसाची सशर्त परवानगी. ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देणार अशी ग्वाही देत विरोधकांना या मुद्द्यावर राजकीय पोळी भाजायची असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. बिहारमध्ये राजगीर इथं 12व्या आशिया कप हॉकी अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात. आणि राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी, सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.